कुन्नूर स्पोर्ट्सचा संघ. दोन्ही संघांमध्ये नाणेफेक झाले. कुन्नूर संघाने नाणेफेक जिंकले. लवकरात लवकर आपला निर्णय कळवायचा आहे. तर मॅन मॅच कडे वळूया. चोवीस चेंडू आणि एकतीस धावांची गरज. पहिला बॉल बॅटची रुबी कट घेऊन बॉल जातोय विकेट किपरच्या हातामध्ये. पहिला चेंडू क्रॉस बॅट स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न, फटका मात्र इथे थोडासा फसताना पाहायला मिळाला. बॅटची इनसाइड एज बॅटची इनसाइड एज घेऊन यावेळेस हुक केलाय आणि सहा धावा बुक केलाय. पहिला चेंडूवरतीच आक्रमण, बॉल चाललाय सीमारेषा पार, षटकार. षटकाराने नक्कीच धाव संख्येला श्री गणेशा झालाय. एक गणाघाती हल्ला श्रीराजच्या विरोधात पाहायला मिळालाय. यावेळेस पुन्हा एकदा हुक करण्याचा प्रयत्न, फाईन लेगचं क्षेत्र निवडलाय, मात्र झेलची संधी आणि झेल जमिनीला दान झालाय. डोक्याला लावायचं तेल, हाताला लावलं की झेल असा सुटतो आणि झेल देखील जमिनीला दान झालाय. त्यामुळेच ही एकेरी धाव धावफलकावरती ऍड झाले. या एकेरी धावेने संघाची धावसंख्या मात्र सात वरती जाऊन पोहोचले. दुहेरी धावेने संघाची धावसंख्या मात्र आठ वरती जाऊन पोहोचले. यावेळेस पुन्हा एकदा ड्राईव्ह केलं बॉलला, मिड ऑफ मध्ये क्षेत्ररक्षक आहे. यावेळेस थोडंसं फंबल झालंय. एकेरी धाव पुन्हा एकदा धावफलकावरती ऍड झाले. एकेरी धावेने संघाची धावसंख्या मात्र नऊ वरती जाऊन पोहोचले. त्या चेंडूवरती नक्कीच इथे झेलची संधी होती आणि झेल सोडला गेलाय तो म्हणजेच सूरजचा. यावेळेस अमोलच्या बॅट मधून क्रॉस बॅट स्ट्रोक, बॉल जातोय सीमारेषा पार, चौकार. यावेळेस पुन्हा एकदा क्रॉस बॅट स्ट्रोक, आडवा बॅटचा कडवा प्रहार, बॉल सीमारेषा पार, षटकार.
युवराजला पाचारण केले गेले. पहिलं षटक पॉवर प्लेचं षटक एकोणीस धावांचं नक्कीच धावफलकावरती लागलं गेलंय. म्हणजेच थोडंसं महागडं षटक पाहायला मिळालंय. गोलंदाजी मार्कवरती युवराजला पाचारण केले गेलंय. यावेळेस पुन्हा एकदा फटका बसलाय. डीप मध्ये क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतो, झेल पुन्हा एकदा सोडला गेलाय. जजमेंट खराब आणि या खराब जजमेंटच्या जोरावर चार धावा देखील बहाल केल्या गेल्या आहेत आणि चार धावांनी संघाची धावसंख्या देखील तेवीस वरती जाऊन पोहोचले. कीच खराब जजमेंट पाहायला मिळालं. आणखीन एक चौकार इथे मात्र डोकला गेलाय. यावेळेस स्लोअर बॉल आहे, फुल टॉस बॉल, बॉलला पाठवून दिलाय स्क्वेअर लेग सीमा रेषा पार, षटकार. अजूनही दोन धावांची गरज आहे, म्हणजेच मॅच मध्ये औपचारिकता शिल्लक आहे. यावेळेस चांगला चेंडू पाहायला मिळाला. इथे मात्र नक्कीच गोलंदाजाने कमाल केले. चौकार आणि एकच षटकारानंतर नक्कीच एक डॉट बॉल पाहायला मिळालाय गोलंदाज युवराज याच्याकडून. यावेळेस मात्र खराब चेंडू पाहायला मिळाला. इथे मात्र पंचांनी दंडित केलंय. नो धाव धावफलकावरती ऍड झाले. या एक्स्ट्रा धावेने संघाची धावसंख्या मात्र तीस वरती स्थिरावली गेले. म्हणजेच फ्री हिटचा बॉल आणि या मॅच मध्ये जिंकण्यासाठी एका धावेची गरज. रिव्हर्सचा फटका, मॅच समाप्त. बॉल जातोय बॅकवर्ड पॉइंट सीमारेषा पार, षटकार.
यापुढील होणारी मॅच म्हणजेच एका बाजूला गडमुडशिंगी बीचा संघ तर दुसऱ्या बाजूला लढताना पाहायला मिळेल तो म्हणजेच कुन्नूर स्पोर्ट्सचा संघ. कुन्नूर स्पोर्ट्स संघाने नाणेफेक जिंकलाय आणि प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय.
Ladies and gentlemen, let me see everybody's hands up in the air.
Sports संघाचा सुपरस्टार म्हणजेच सूरज ठरतो या मॅचचा मॅन ऑफ the match.
Ladies and gentlemen.
तर मायन सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले. पिंटू आणि राहुलची जोडी मैदानात, पिंटू आणि सूरजची सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले. गोलंदाजी मार्क वरती निवासला पाचारण केलं गेलंय. पॉवर प्लेचं षटक हाताळण्यासाठी नक्कीच एक मोठी जबाबदारी. नक्कीच निवासवरती पॉवर प्लेचं षटक हाताळण्याची जबाबदारी दिली म्हणजेच आपल्या संघाच्या कर्णधाराने. सामन्याला सुरुवात होते. पहिलाच बॉल आणि पहिल्याच बॉलवरती बिग हिट करण्याचा प्रयत्न, पायावरती चेंडू आदळला. एकेरी धाव घेण्याचा प्रयत्न, मात्र एकेरी धावेमध्ये सक्सेस देखील फलंदाजांना मिळालाय. लेग बाईसच्या स्वरूपात ही एकेरी धाव. दरम्यान यावेळेस हवाई हल्ला, बॉलला पाठवून दिलाय सरळ सीमारेषा पार. अपना एक का तभी दिखाना, अपना बादशाह, अपना एक का तभी दिखाना जब सामने वाला बादशाह निकले. बॉल जातोय सीमारेषा पार, षटकार.
षटकाराने नक्कीच पहिल्या चेंडूवरती षटकार ठोकला गेलाय. सूरजच्या बॅटमधून एक चांगला फटका पाहायला मिळाला. सहा धावेसाठी धावसंख्या देखील सात वरती जाऊन पोहोचले. पहिलं षटक पॉवर प्लेचं षटक आहे आणि पॉवर प्लेच्या षटकामध्ये सात धावा आतापर्यंत दोन चेंडूंवरती लगावल्या गेल्या आहेत. म्हणजेच एक आक्रमक सुरुवात म्हणावी लागेल ती म्हणजेच गडमुडशिंगी बी संघाची. यावेळेस पुन्हा एकदा बिग हिट करण्याचा प्रयत्न, बॅटची लिडिंग एज, चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतोय, नो मॅन्स लँड मध्ये चेंडू पडतोय आणि इथे मात्र डिक्लेअरच्या स्वरूपात दोन धावा देखील धावफलकावरती लागल्या गेल्या आहेत. त्या दोन धाव्याने संघाची धावसंख्या मात्र नऊ वरती जाऊन पोहोचले. धावसंख्या मात्र नऊ वरती जाऊन पोहोचले. पहिल्या षटकाचा खेळ प्रगतीपथावरती आहे. आपण पाहतोय बिरदेव चषक दोन हजार पंचवीस पर्व दुसऱ्या आणि दुसऱ्या पर्वातील हा तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवसातील ही चौथी मॅच आपण पाहतोय. आतापर्यंत या स्पर्धेमध्ये कोगनूळ संघ, कोगनूळ आणि गडमुडशिंगीचा संघाने सेमीफायनल मध्ये धडक मारले. त्या दिवसामध्ये कोणता संघ जाणार ते नक्कीच पाहावं लागेल. मात्र इथे काय घडतंय, फुलटॉस चेंडूवरती एक घणाघाती हल्ला, बॉल जातोय सीमारेषा पार, षटकार. या दोन धाब्याने हॅलो या दोन धाब्याने संघाची धावसंख्या मात्र सतरा वरती जाऊन पोहोचले.
तब्बल सतरा धावा आतापर्यंत धावफलकावरती लागल्या गेल्या आहेत. यावेळेस पुन्हा एकदा बिग हिट करण्याचा प्रयत्न, मिस टाइम स्ट्रोक आहे, क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय, नक्कीच झेल जमिनीला दान झालाय. खराब क्षेत्ररक्षण आणि खराब जजमेंटच्या जोरावरती सूरज सारख्या फलंदाजाला जीवदान मिळालंय. पहिलं षटक नक्कीच या षटकामध्ये तब्बल एकोणीस धावा कुठल्या गेल्यात, म्हणजेच पॉवर प्लेचं षटक थोडंसं महागडं ठरताना पाहायला मिळतंय. पॉवर प्लेच्या षटकामध्ये पॉवर प्ले सारखी फलंदाजी फलंदाजांकडून राहिले, त्यामुळेच पहिल्या षटकाखेरीस एकोणीस धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात. संघाची धावसंख्या मात्र बळावली गेले, संघाची धावसंख्या एकवीस वरती जाऊन पोहोचले. डिक्लेअर स्वरूपात या दोन धावा धावफलकावरती लागल्या गेल्या आहेत.